मंडळी, तुम्ही कल्पना करू शकता का? केवळ 13 वर्षाचा मुलगा अजून शाळेत शिकतोय. त्याच्या भविष्यासाठी आईवडिलांनी साठवलेले 14 लाख रुपये एका मोबाईल गेममध्ये उडवतो आणि जेव्हा हे सत्य समोर येतं तेव्हा हतबल होऊन तो स्वतःचं आयुष्य संपवतो. हो, ही घटना खरी आहे लखनौच्या यश कुमारची आणि ही फक्त एका कुटुंबाची शोकांतिका नाही, तर आपल्यासारख्या लाखो पालकांसाठी इशारा आहे. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशातील लखनौ जिल्ह्यातल्या मोहनलाल गंज कोतवाली परिसरातील धनुवा सात गावचे सुरेश कुमार यादव. एक साधा शेतकरी, मेहनत करून शेती विकली आणि घर बांधण्यासाठी बँकेत 14 लाख रुपये सुरक्षित ठेवले. त्याचा मुलगा यश कुमार सहावीत शिकणारा होता. वय फक्त 13 वर्ष, निरागस चेहरा, साधा स्वभाव, पण मोबाईल गेममुळे मध्ये प्रचंड रस. सुरुवातीला आईवडिलांना वाटलं, ठीक आहे, मुलगा थोडा वेळ गेम खेळतोय तर काही हरकत नाही, आजच्या पिढीची सवय आहे. हळूहळू यश फ्री फायर नावाच्या गेममध्ये गुंतत गेला. मित्रांमध्ये नंबर वन व्हायचं होतं, चांगली शस्त्र घ्यायची होती, कपडे विकत घ्यायची होती. यासाठी त्यांना पैसे लागले. हळूहळू त्यांनी वडिलांचे बँक तपशील वापरायला सुरुवात केली. एका क्लिकने, एका OTPने पैशाचा ओघ आभासी जगात वाहू लागला आणि न कळत 14 लाख रुपये संपले. 14 सप्टेंबरच्या सकाळी सुरेश कुमार बँकेत गेले पैसे काढायला, पण बँकेत अधिकाऱ्यांनी सांगितलं, तुमच्या खात्यात काहीच पैसे नाहीत. क्षणभर त्यांना विश्वासच बसला नाही. त्यांनी बँक मॅनेजरकडे तक्रार केली, चौकशी केली, पण निराश होऊन ते पुन्हा घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी हे सत्य कुटुंबाला सांगितलं. यश तेव्हा तिथे होता. कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा दुःख, राग, नैराश्य पाहून यशच्या पायाखालची जमीन सरकली. तो अभ्यासाचा बहाणा करून छतावरील खोलीत गेला आणि गळफास लावून आयुष्य संपवलं. रात्री त्याची बहीण गुणगुण वरच्या खोलीत गेली आणि समोरचं दृश्य पाहून किंचाळली. तिचा भाऊ गळफास घेतलेला जीव गेला होता. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का हा फ्री फायर गेम नेमका कसा आहे? हा एक बॅटल रॉयल गेम आहे. 50 लोक ऑनलाईन एकत्र येतात, एकामेकांना मारतात आणि शेवटी जोपर्यंत टिकतो तो विजेता. ऐकायला मस्त वाटतं, पण या गेममध्ये टिकून राहण्यासाठी सतत सतत नवी शस्त्र, नवे ड्रेस, नवी पॉवर ॲप्स खरेदी करावा लागतात आणि ही खरेदी होते खऱ्या पैशातून. गेममधली ही खरेदी इतकी आकर्षक असते की मुलांना वाटतं, माझ्याकडे ह्या वस्तू नसतील तर मी मागे राहीन. याला आपण म्हणतो फोमो. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. आणि याचा फोमोने 13 वर्षाच्या यशला 14 लाख रुपयाच्या कर्जात ढकललं, ज्यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्याला दिसलाच नाही.
गेम खेळताना मेंदूत डोपामिन रिलीज होतं. यामुळे मेंदूला आनंद मिळतो आणि तो पुन्हा पुन्हा तेच करण्यास भाग पाडतो. ही व्यसनासारखे आहे. लहान मुलांना खरी दुनिया आणि आभासी दुनिया यात फरक समजत नाही. पालकांचा संवाद कमी झाला की मुलं आपली भीती, आपले प्रश्न मनात दडपून ठेवतात. याच्या बाबतीतही तसंच झालं. त्याला वाटलं वडील मारतील, माझ्यावर ओरडतील, मी कुटुंबाचं नुकसान केलं. पण हे सांगण्याऐवजी त्यांनी कायमचा मार्ग निवडला. हे प्रकरण पाहून आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे. मुलांना मोबाईल किती वेळ द्यायचा याचा नियम ठरवा. बँक अकाउंट, कार्ड तपशील मोबाईलमध्ये सेव्ह करू नका. मुलं मोबाईलवर काय खेळतात, कोणते ॲप्स वापरतात यावर लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य आहे. त्याचबरोबर मुलांशी संवाद ठेवा. जेव्हा घाबरलेले दिसतात, तेव्हा अपराधी वाटतात असं जाणवतं, तेव्हा त्यांना मिठी मारा, त्यांना विश्वास द्या. नाहीतर ते मनातल्या मनात समस्या इतकी मोठी करून बसतात की आत्महत्येसारखं पाऊल उचलतात.